मौदा तालुक्यातील डिजिटल आदर्श ग्राम.पंचायत घोटमुंढरी जिल्हा परिषद शाळेला लागले ग्रहण. 2 दिवसात 9 विद्यार्थी चक्कर येऊन पडले. घोटमुंढरी येथील प्रकार, विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ. नागपूर जिल्हा प्रतिनिधी विजय चिलकुरी. मौदा तालुक्यातील एकमेव डिजिटल शाळा घोटमुंढरी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद शाळेत घडत असलेल्या प्रकाराची तपासणी करावी अशी गावकऱ्यांची ग्रामपंचायतला मागणी आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या माध्यमातून घोटमुंढरी ग्रामपंचायत अंतर्गत शाळेला निधी मंजूर करण्यात आली. शाळेचे बांधकाम पूर्ण करून विद्यार्थ्यांना नवीन इमारतीत शिक्षणासाठी प्रवेश करण्यात आले, परंतु प्रवेश सुरू होतो. प्रार्थनेला विद्यार्थी उभे असताना दोनदा चक्कर येऊन विद्यार्थिनी पडल्यामुळे असे काय घडते? शाळा सुरू होताच विद्यार्थ्यांचे 2 दिवस झाले की नाही की विद्यार्थी प्रार्थनेला चक्कर येऊन पडत असतात. शिक्षकांचे विद्यार्थ्यांकडे लक्ष पडता शिक्षकाला दिसून आले. विद्यार्थी पडताच शिक्षक धावून आले. आराध्य केवळ घुगुसकर वय 13 वर्ष, सोनाक्षी अनिल ढोलवार वय 12 वर्ष आणि आयुती घरडे वय 12 वर्ष, श्रुती गणेश पटले वय 13 वर्ष, युगांत पटले वय 11 वर्ष असून विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता विद्यार्थ्यांना खात PSC केंद्राचे डॉक्टर यांनी भंडारा येथे शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. भंडारा येथील डॉक्टरांनी कोणतेही आजार विद्यार्थिनीला सांगितला नाही. विद्यार्थिनीला एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी परत सुट्टी देण्यात आली. विद्यार्थ्याला नेमके काय झाले होते अशी चर्चा गावात रंगत आहे. गावकऱ्यांच्या अंधश्रद्धेवर विश्वास. नवीन इमारत बांधकाम केली, पण बांधकामापूर्वी पूजा अर्चना न करता मुलांना शाळेत बसवले तर महिला जादूटोणावर विश्वास करत चर्चा रंगत होती. गावातील नवीन युवा पिढीने या चर्चेला फेक समजून शाळेभोवतालचा आवर बघितला. शाळेच्या मागच्या बाजूला पाण्याची टाकीजवळ मोठा खड्डा असून त्यात गढूळ पाणी दिसून आले. जलजीवन मिशनचे काम सुरू असताना हा खड्डा करण्यात आला होता. त्या खड्ड्यात गढूळ पाणी असून झाडे मागे असलेल्या नागरिकांना त्यांच्या घरी रात्रीच्या वेळेस खराब वास यायचा व त्यामध्ये मच्छर असल्याने ते पाणी दूषित व आरोग्यास धोकादायक ठरत होतं. ग्रामपंचायतला या खड्ड्याची गावातील नागरिकांनी माहिती दिली. ग्रामपंचायतनी तडकाफडकी करत लक्ष न देता खड्डा तसाच राहिला. माझ्या घरासमोर प्राथमिक शाळा असून त्या शाळेच्या आवारात दूषित पाणी असलेला खड्डा आहे. या खड्ड्याची व दूषित पाण्याची माहिती ग्रामपंचायत सरपंच सचिव यांना दिली, परंतु खड्डा अजूनपर्यंत बुजवण्यात आला नाही. त्या खड्ड्याच्या पाण्यातून दुर्गंधी निर्माण होत आहे, त्यामुळे तो खड्डा बुजवणे गरजेचे आहे. माणिक माणिक श्रावणकर, गावकरी, घोटमुंढरी. CT India News साठी नागपूरवरून जिल्हा प्रतिनिधी विजय चिलकुरी.